ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
अनैतिक संबंध असल्याचा संशय, प्रेयसीचा खून, आरोपी प्रियकरास अटक. राहुल शिवाजी मिसाळ (वय ३२ वर्ष, रा. रायकर मळा, यवत, ता. दौंड, मूळ राहणार माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पुणे हडपसरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. येथे प्रेयसीचे दुसऱ्यासोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून प्रियकराने तिचा गळा दाबून खून केल्याची घटना घडली आहे. ही घटना शेवाळवाडी भागात घडली आहे. कमल उर्फ अनिता लोंढे (वय २७ वर्ष) असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. याबाबत तिचा आधीचा पती विक्रम विश्वास लोंढे (वय ३७ वर्ष, राहणार भेकराई नगर, हडपसर) याने हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पतीने दिलेल्या तक्रारीवरून राहुल शिवाजी मिसाळ (वय ३२ वर्ष, राहणार रायकर मळा, यवत, तालुका दौंड, मूळ राहणार माळशिरस, जिल्हा सोलापूर) याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी राहुल याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, कमलचे याआधी लग्न झालेले होते, ते मोडले होते. ती आपल्या पतीपासून विभक्त राहत होती. मागच्या 2 वर्षांपासून आरोपी राहुल आणि कमल एकत्र राहत होते. कमल ही राहुल याच्या मामाची मुलगी आहे. ते दोघेही 18 मे पासून शेवाळवाडी येथे राहण्यास आले होते. राहुल याला कमल हिचे दुसऱ्या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. यामुळे त्याने शुक्रवारी 23 मे रोजी राहत्या घरी कमलचा गळा आवळून खून केला. कमलचा खून करून आरोपी राहुल स्वतःहून यवत पोलीस ठाण्यात येऊन त्याने कमलचा खून केल्याची कबुली दिली आहे. यानंतर यवत पोलिसांनी या घटनेबाबत हडपसर पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच हडपसर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली आहे. पोलिसांना घटनास्थळी कमलचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर पोलिसांनी कमलचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. यवत येथून हडपसर पोलिसांच्या एका पथकाने आरोपी राहुल याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक जगदाळे करीत आहेत. तर सदर कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अतिरिक्त आयुक्त मनोज पाटील, उपायुक्त स्मार्तना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ निरीक्षक संजय मोगले, निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांच्या सूचनानुसार सत्यवान गेंड, अनिल बिनवडे यांच्या पथकाने केली आहे. MH news चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.